नमस्कार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळे? तर हे आहे आपल्या सगळ्यांचं Marathi YouTube channel bucket list, यामध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि बरेच दिवसांनी आपला ब्लॉग आला आहे. तर आज आम्ही चाललो आहो उज्जैनला. तर जस्ट निघणार आहो. अजून एक फ्रेंड्स आहे, तर ते पण येणार आहे. बघा, श्रावणी, काय काय तर त्यांची आम्ही वाट बघत आहो आणि लगेच आम्ही इथे आले की निघणार. तर हा व्लॉग आहे उज्जैनवर. जय महाकाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तर आवडला तर प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा. गाड्या येऊन तयार आहे आणि लगेच थोड्याने निघणार आम्ही.
तर आता वाजले आहे रात्रीचे साडेनऊ आणि आम्हाला वाटेत भूक लागली, तर आम्ही इथे उतरलो आहे जेवण करायला. इथे जेवण करू आणि परत निघू आम्ही उज्जैनला. तर घरून निघालो आम्ही साडेनऊला, सकाळी साडेनऊला, आणि त्यामुळे रात्रीचं जेवण इथे करणार आणि लगेच इथून डायरेक्ट हॉटेलला जाणार. तर रात्रीचे अकरा वाजता आम्ही इथे उज्जैनला पोहोचलो आणि इथे बघा किती सगळी गर्दी आहे. हॉटेलच्या बाहेर तर लाईन लावून होत्या प्रत्यक्षात. आणि आम्ही जस्ट आता आमच्या हॉटेलमध्ये जाणार होतो. तर आम्हाला हॉटेल पण टचवूड खूप छान मिळालं, जवळ मिळालं, वॉकिंग डिस्टन्सवर होतं मंदिरापासनं. आणि इथे मुली पण मस्त एन्जॉय करत आहे आणि आम्ही या गाडीने चाललो आहे आमचं सगळं सामान घेऊन हॉटेलमध्ये, कारण आमची गाडी तिथपर्यंत जाणं शक्य नव्हतं. तर इकडे चेक इन सुरू आहे आणि इथे मुलींची मस्ती सुरू आहे आणि आम्ही आलो आहे फायनली हॉटेलमध्ये. आणि बाहेर बघा सगळं सांडसून झालेलं आहे, कारण रात्रीचे वाजले आहे पावणे बारा. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि हे बघा इथे सगळी चिल्लर पार्टी एकदम रेडी आहे आणि तेही आंघोळ करून, आणि आम्ही सुद्धा रेडी झालेलो आहो आणि लगेच निघणार आहो आम्ही दर्शनाकरता. आणि इथे मस्तपैकी मस्ती सुरू आहे सगळ्यांची. तर सकाळी सकाळी आम्ही निघालो दर्शनाकरता, कारण सकाळी गर्दी कमी असते आणि आमची व्ही आय पी पास असल्यामुळे तर लवकर दर्शन होणार अशी अपेक्षा करते. तर ही आहे आमची सगळी मंडळी, जे आम्ही सोबत आलेलो, आमचे फ्रेंड्स आणि आम्ही सुद्धा. तर आता आम्ही निघणार आहो दर्शनाकरता. वाटेत भूक लागली होती, पोट खाली होतं, त्यामुळे आम्हाला ढोकळा दिसला मधात, तर आम्ही ढोकळासुद्धा खाल्ला आणि लगेच निघालो दर्शनाकरता.
इथे छानपैकी दर्शन झाले आणि दर्शन एकदम लवकर झाले आमचे, अपेक्षेपेक्षा लवकर झाले. आणि बॅक साईडला आलो आम्ही. इथे जनरली लोक अभिषेक करतात आणि आम्ही पण इथे अभिषेक केला. खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं. आणि मग आम्ही इकडे निघालो एक्झिटला. एक्झिटला फोटोसाठी हा आम्हाला स्पॉट छान वाटला, कारण मागे मंदिराचा कळस पण दिसत होता. आणि इथे छान आम्ही फोटो सेशन केलं. तर हे सगळे फोटोज मी व्हिडिओच्या शेवटी शेअर केलेले आहे, ते नक्की बघा. वाटेत काही शॉपिंग पण केली आणि निघालो परत आम्ही आमच्या हॉटेलमध्ये जायला. आणि दिवसभर आम्ही छान आराम केला आणि रात्री निघालो कॉरिडॉरला, जिथे खूप छान असं बघण्यासारखं होतं आणि आम्ही तिथे बराच वेळ फिरलो रात्री. मुलांनी पण छान एन्जॉय केला, पण थोडं फिरता फिरता आम्ही थकलेलो, बट छान वाटलं, फ्रेश वाटलं खूप. आणि थोडी थंडी पण होती, त्यामुळे मी इथे एकदम माझे कान झाकून घेतले.
वाव, इथे खरंच खूप ब्युटिफुल आहे सगळं. मस्त आहे.
कॉरिडॉर फिरून आला आणि आम्हाला रात्री चेकआउट करावं लागलं, कारण आम्हाला इंदोरला निघावं लागलं. आमच्यासोबत जे आमचे फ्रेंड्स आले होते तर त्यांचे कोणी रिलेटिव्स तिथे होते, तर त्यांना व्हिजिट करायचं होतं. त्यामुळे आम्ही रात्रीचा मुक्काम इंदोरला करणार होतो. तर आम्ही रात्री चेकआउट केलं आणि त्यांना आम्ही ड्रॉप केलं आणि आम्ही परत रात्री निघालो खाऊ गल्लीला. तर हे आहे इंदोर आणि इंदोरला ही खाऊ गल्ली खूप फेमस आहे. तर तिथे ते आम्हाला बघायचं होतं आणि तिथल्या काही डिशेस आम्हाला टेस्ट करायच्या होत्या. आणि इथे बघा, ही, ही जी गल्ली आहे खूप फेमस आहे इंदोरची. तर रात्री बारा वाजता आम्ही असं रोडवर फिरत होतो आणि तुम्ही बघू शकता की बाजूला हा जो फोर्ट आहे तो अहिल्याबाई होळकर यांचा फोर्ट आहे आणि तो सुद्धा फेमस आहे इंदोरचा. तर आम्ही ते सुद्धा बघितलं. आतून आम्हाला नाही बघता आलं, तर बाहेरून खूप छान दिसत होता, भव्य दिसत होता. आणि इंदोर पण खूप छान सिटी आहे, क्लीन सिटी आहे. आम्हाला इंदोर सिटी खूप आवडली. आम्ही पहिल्यांदा इंदोर सिटी मी बघितली तर मला खूप आवडली. खूप छान क्लीनलीनेस मेंटेन केलेला आहे इथे. आणि लगेच आम्ही साडेबारा वाजता परत निघालो घरी आणि घरी जाऊन झोपलो आणि परत मॉर्निंगला मी टेरेसवर आली त्यांच्या आणि बघा किती छान गार्डनिंग केलेलं आहे त्यांनी.
इथे वर बघा, छान, किती छान गार्डनिंग केलं आहे.
तर मला त्यांचे व्हिडिओज घेता नाही आले, त्यांना व्हिडिओमध्ये नाही घेता आले कारण आम्ही थोडं लेट उठलेलो आणि त्यामुळे मी त्यांना व्हिडिओ नाही घेऊ शकले. तर सगळ्यांना माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा. भेटूया असाच एक छान व्लॉग घेऊन पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.